त्यांची एक यादी घ्या, यादी लिहून घ्या. ठीक आहे, मी करतो, हे करतो, ते करतो, या स्वरूपाचं असेल. आता आता एक असा ट्रेंड झालाय की सुपारी घेऊन येतात लोक तुमचे. त्याला एकाला बिल दिलेलं असतं, एक 5-1 लाखाचं बिल घेऊन जातो, पुन्हा 4 दिवसांनी येतो. तो तो जो बिलासाठी येणारा माणूस असतो तो काही ओरिजिनल काय म्हणतो, तो ठेकेदार नसतो. ठेकेदार कुठेतरी बिळात बसलेला असतो. आणि इकडं हे सुपारी बार्टर जे झाले ना सगळे, त्यांची खूप मोठी संख्या महापालिकेच्या याच्यामध्ये वाढली, ती गर्दी वाढली. गर्दी कंट्रोल करा. आणि ते त्या सैनिक ते सुरक्षा मंडळ असते त्याच्याकडच्या त्यांना पत्र देऊन या प्रिमायसेस मध्ये एक 10 लोक अपॉइंट करायचे. याच्या पुढे नाही घडलं पाहिजे. काही पण झालं तर अजिबात टॉलरेट नाही झालं पाहिजे. हे कुणाला पण मारणं किंवा काय, हे तो माणूस आता तो का घाबरलाय माहिती, त्याचा तो कालचा जो हे होता तो मला कळाला नाही त्या मुलाचा. मी त्याला त्या दिवशी पण फोनवर सांगितलं, दादा हे बघ, तुझ्यावर जो अटॅक झाला तो तुलाच FIR करायला लागला. पण तो पुढे येत नाही FIR करायला. मागे पण अशीच घटना त्या तुमच्या एका दवाखान्यात झाली त्या महिलेच्या बाबतीत. कुणाच्याही बाबतीत अशा गोष्टी खपवून घेतल्या जाणार नाहीत. त्यावेळी पण आपण त्या बाईला इन्सिस्ट केलं, तिने FIR lodge केला. असं जर येता जाता तुम्ही सगळेजण किंवा मी पण माझ्या घरातलं किंवा तुम्ही तुमच्या घरातलं काम नाही करायला, इथे एका इन्स्टिट्यूटचं काम करायला येतो, तर त्याचा जो काही डेकोरम आहे, त्याची जी काय शिस्त आहे ना, ती प्रत्येकाने पाळली पाहिजे. आणि असं हे त्या कॉन्ट्रॅक्टरांचं पेव फुटलंय किंवा त्या कॉन्ट्रॅक्टरांच्या सुपाऱ्या घेऊन बिलं काढायसाठीची जी गँग तयार झाली त्या गँगला अटकाव मात्र केलाच पाहिजे. आणि इथून पुढं मी शहानिशा करेन की हा माणूस माझ्याकडे बिल मागायला आला तर या माणसाचं काम काय, एक व्हिजिलन्सची टीम नेमा, ज्याचं बिल मागतो त्याला तिथं जाऊन त्याचं काय कामाचं स्टेटस आहे, 4 वर्षाखालचं झालेलं काम आणि माझ्याकडे आलं तिथं काही नाहीये आणि कुठला तरी कोणतरी असतो त्याचं घेऊन येणार, पण एकदा काढलं तोच मग तो दुसऱ्याला सुपारी देतो, मग तो येतो कुठल्या तर पुढाऱ्याचं हे घेऊन आणि मग तो माझ्या पुढे सांगतो मॅडम याचं काढा, नाही देत तर आम्ही तुम्हाला बघतो. अशा स्वरूपाचं जर हे घडत असेल आणि त्याचाच परिपाक आहे या सगळ्या गोष्टींचा, तर you should be very diligent. आणि सगळी सोंग आणतात तर पैशाची सोंग आणता येत नाही. आणि मागच्या 4 वर्षाखाली तेव्हाच्या बॉडीनी मनपा फंडातनं कामं दिली तेव्हा म्हणजे अंथरूण पाय बघून पाय पसरले नसतील तेव्हा कदाचित, पण म्हणून मी काही गुत्ता घेतलेला नाही की मी I am not responsible for those irregular things. मी आता बिल द्यायला पाहिजे त्याचं. माझ्याकडे जसे पैसे अवेलेबल असतील, माझ्याकडे जसं माझ्याकडे आवक असेल त्या पद्धतीनेच बिल होतील. त्यामुळं it's clear message to all contractors आणि मिसबिहेव कुणाचंही खपवून घेतलं नाही कुठल्याही हालतीत.
आणि काय म्हणतो त्याला, असा वीक आणि असा गरीब माणूस आहे, त्याच्यावर हात उगारणं म्हणजे काही म्हणजे पुरुषार्थ नाही येतो आणि ती काही अशी फार ब्रेवरीवाली हे नाहीये. त्यामुळं महानगरपालिकेच्या प्रिमायसेसमध्ये असतील किंवा महानगरपालिकेच्या कुठल्याही कर्मचाऱ्याला कुणीही हात उगारेल इथून पुढे तर he will pay for it, हे लक्षात ठेवा. आणि तुमची युनिटी दिसली पाहिजे. का नाही तुम्ही एकत्र आले सगळेजण? का खपवून घेतलं तुम्ही सगळ्यांनी? हे पण तितकंच महत्वाचं आहे ना. हा, तुम्ही कर्मचारी म्हणून काय करता? तुम्ही कमी पडले नाही का या सगळ्यामध्ये? हा, कुणी येतो, काही पण करून जातो काही. हा, धर्मशाळा आहे का महानगरपालिका म्हणजे? कॉन्ट्रॅक्टर फार झिरो टॉलरन्स असेल याच्या बाबतीत. ज्याचं बिल काढायचं, ज्याचं काय करायचं ना, त्याची यादी तट्टू साहेबांना भेटून द्यायची. तट्टू साहेब त्यांच्याकडे पैसे अवेलेबल असतील तर देतील, नाहीतर नाही देणार. हा, आणि जेव्हा केव्हा कामं घेतली असतील ज्या कोणी कॉन्ट्रॅक्टरनी कुणाला दादा, मामा, बाबाला गाठून, तर तेव्हा त्याला माहित होतं की बाबा मनपा फंडात पैसे नाहीयेत, बघू तेव्हाच्या तेव्हा. तसंच करून केली असतील ना कामं. मग ती पैसे द्यायला मी काही बांधील नाहीये. माझ्याकडे पैसे असतील तर मी देईन. आज जवळजवळ 101 कोटी रुपयाची माझी थकबाकी आहे आणि आज माझे जवळजवळ फक्त 19 कोटी रुपये वसूल झाले. त्यांना वाटलं त्यांनी थांबवलं, त्यांना वाटलं त्यांनी थांबवलं. 1994 सालापासून या शहराची ग्रोस असेसमेंट नाही झाली. आज शहर ज्या रीतीने वाढलं, आज मला फक्त 19 कोटी इतकं तर मी लाईट बिल दिले आता या वर्षभरात. सगळी सगळी यंत्रणा रन करायची तर मला पैसे लागतील. वसुलीच्या बाबतीत पण वसुलीच्या ऑर्डर काढल्या प्रत्येकाच्या. प्रत्येकाने आता वसुलीला लागायचे 2-3 महिने. मार्च मध्ये जो काही भरणा घडेल त्याच्यानंतरच आता बिलं दिली जातील आणि 15 दिवसातनं एकदा बिलं काय असतील ती तट्टू साहेब माझ्याकडे एकदा घेऊन यायची. काय चार लोकांचं निघेल, पाच लोकांचं निघेल. आता बास झालं, फार फार झालं तर कॉन्ट्रॅक्टरांचं पण झालं, बाकीचं सगळं झालं. पैसे असतील तर सगळं करू. हा, शासनाच्या योजनांच्या निधीला काही अडचण नाही. योजनांची कामं, त्याला पैसे आहेत डेडिकेटेड, त्याची बिलं देऊ. पण मनपा फंडातले 4-4 वर्षाखालच्या बिलासाठी आणि याच्यासाठी कुणी म्हणजे, आणि तो त्याची हाव थांबतच नाही ना. कोण एक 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 माझ्याकडे येतोय, याचा फोन, त्याचा फोन, त्याचा फोन, चार वेळा. आज त्याचा मेसेज आहे मला, मॅडम माझं बिल द्या, माझं हे तीन वेळा दिलं. आणि तो जो कॉन्ट्रॅक्टर हुडकून आणला ना, तर साला असं काय म्हणतात त्याला, असा म्हणजे कोण आहे, मी अजून सांगते, तो कोण कॉन्ट्रॅक्टर आहे घेऊन या माझ्याकडे. मॅडम, त्याची कंडिशन नाहीये, तो असा फार ढेपाळलाय, त्याचं असं झालंय. अरे, त्याला अँब्युलन्स मधनं आणा माझ्याकडे. हा, तो कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांनी काम केलंय आणि तुम्ही व्हेरीफाय केले तेव्हाच बिल देणार मनपा फंडातलं. आता इथून पुढे नाही देणार बिल. आणि हे जे सगळं घडलंय ना याच्यात, कट्टू साहेब, तुमच्या तिथे एकदम असा आडना लावून टाका त्या याला. कशाला? हा, कुठे? तुमच्या त्या एंट्रीला. हा? हा, हा. असं नाही चालणार राव. कोणी येते मजाक मजाक मध्ये मारून जातो का? मजाक असते का ती? चांगले राहू बाबा.